आज आपण इथे aambyache papad बनवतोय, खूप टेस्टी लागतात. तर मुलांची तर फेवरेटच असते आणि एकदा केला की भरपूर दिवस टिकतोसुद्धा. फ्रीजमध्ये ठेवला म्हणजे जेव्हा खायचा तेव्हा बाहेर काढायचा आणि नंतर 10 मिनिटांनी वगैरे खाऊ शकता. तर खूप जबरदस्त असा लागतो आणि एकदम सोप्या पद्धतीने केलेला आहे. तर नक्की करून बघा, आंब्याची वेळ अजूनही गेलेली नाही. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे aambyache papad करण्यासाठी मी इथे आंबे घेतलेले आहे, थोडे कच्चे आणि थोडे गोड, म्हणजे अशा प्रकारे घेतलेले आहे. एकदम पण गोड नाही आणि एकदम पण कच्चे नाही. कच्च्या आंब्याचेही पापड खूप छान लागतात. तर मी इथे थोडासा असा थोडा कच्चा म्हणू शकतो किंवा एकदम गिलगिला पण नाही अशा प्रकारचा आणि किंचित आंबट अशा प्रकारे. तर याची आता स्वच्छ धुवून घेतली याला आणि पुसून घेतले. पाण्याचा अंश बिलकुल पाहिजे नाही आपल्याला यामध्ये, कारण की याला आपल्याला वर्षभर टिकवायचे आहे त्यासाठी. तर स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचे, चीक वरची मुखी काढून घ्यायची आणि अशा प्रकारे त्याचे साल जे आहे ना किसणीने किंवा छिलणीने काढून घ्यायचे. तर पूर्ण काढून घेतलेले आहे मी, बघू शकता तुम्ही पूर्ण छिलून झालेले आहे. तर अशा प्रकारे याचे स्लाइस करायचे. तुम्ही आपल्या पद्धतीने कसेही पद्धतीने करू शकता. तर काप करून नंतर त्याचे स्लाइस करा आणि नंतर मिक्सरच्या पॉटमध्ये इथे टाकून घ्या. तर म्हणजे कसं बारीक स्लाइस केले तर मग मिक्सरला ग्राइंड करायला बरे होतील. आता यामध्ये पाणी न वापरता आपल्याला हे छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे, मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिक्सरला फिरवून झालेला आहे, छान असा पल्प तयार झालेला आहे. आता एक कढई घेतली आणि गॅस ऑन केलेली आहे, कढई ठेवली गॅसवर आणि तापायला ठेवली. त्यामध्ये हा जो गर केलेला आहे आपण आंब्याचा, तर तो टाकून घ्यायचा आणि यामध्ये जे झाकणला वगैरे जे लागलेलं आहे ते सगळं टाकून घ्यायचं यामध्ये आणि याला चांगलं 5 मिनिटासाठी उकळी येऊ द्यायचा आहे. झाकणाला वगैरे लागलेलं आहे ते मी इथे पुसून घेते, म्हणजे वेस्टेज जाणार नाही. आपल्या गृहिणीचं कामच आहे वेस्टेज. बघू शकता झाकणाचं वगैरे सगळं पुसून घ्यायचं, वेस्टेज जाऊ द्यायचं नाही. आता याला चांगली उकळी आलेली आहे, दिसतंय तुम्हाला. तर लो टू मीडियम फ्लेमवर चांगलं याला खदखदून उकळी येऊ द्यायची आणि 5 मिनटं उकळल्यानंतर यामध्ये आता साखर टाकून घ्यायची. आता साखर हे आंब्याच्या गोडपणावर डिपेंड राहते किती गोड आहे. तर मी इथे फक्त 2 चमचे साखर टाकली आणि वाटी तुम्हाला भरून दिसत असेल पण मी 2च चमचे टाकले. नंतर विलायची पावडर टाकलं आणि याला 15 मिनटं तरी चांगलं खदखदून शिजू दिलं लो टू मीडियम हीटवरती. तर हे आंबे किती आहे त्यावर डिपेंड आहे, थोडा जास्त वेळ लागू शकतो. जर जास्त 5 किलो वगैरे असतील तर 20 ते 25 मिनटं इथे लागू शकतात.
पण हे 1 किलोच आंबे होते, तर मला 15 मिनटं जवळपास लागलेले आहे, 10 ते 15 मिनटं. आता याला थंड होऊ द्यायचं आणि एक ज्यामध्ये आपल्याला पापड वाळवायला ठेवायचे आहे ते स्टीलची प्लेट घ्यायची, ताट घ्यायचं आणि त्याला तूप लावून घ्यायचं चांगलं. आणि त्यामध्ये असे हे पापडाचं जे पीठ आहे, हे सॉरी जे आपण आंब्याचं जे बॅटर शिजवलेलं आहे ते टाकून घ्यायचं, छान सेट करायचं, टॅप टॅप करायचं. आणि इकडे गोड झालेलं आहे, तर इथे आपण आता चटपटीत असं करणार आहे दुसरा पापड. तर याच बॅटरमध्ये, राहिलेल्या बॅटरमध्ये तिखट आणि इथे मी काळं मीठ टाकलेलं आहे. तर चांगलं मिक्स करायचं एकदा आणि यालासुद्धा ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर त्या ताटाला मी आधीच तूप लावून ठेवलेलं होतं, तर छान असं सेट करून घ्यायचं. आणि हे आता चांगलं कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस तरी, आणि नाही तर मग फॅनच्या खाली 3 ते 4 दिवस सुकवावं लागतील. तर अशा प्रकारे तुम्हाला सुकवणं गरजेचं आहे, तर ते वर्षभर टिकतील चांगल्या प्रकारे. तर मी याला 2 दिवस चांगल्या कडकडीत उन्हामध्ये वाळू दिलं. आणि जर तुमच्याकडे ऊन नसेलच तर फॅनच्या खालीही चांगले सुकल्या जातात, तर 3 ते 4 दिवस जास्त लागतील, म्हणजे 3-4 दिवस तरी लागतील. तर बघू शकता सुकून झाल्यानंतर पापड असे दिसत आहे. तर हा चटपटीत असा पापड होता आणि हा गोड असा. तर दिसतंय तुम्हाला, चिपकत नाही आहे, म्हणजे चांगला वाळल्या गेलेला आहे आणि पटकन असा निघल्या जातो, बिलकुल त्रास जात नाही. तर आपण याला तुपाने ग्रीस केलेलं होतं ताटाला, तर मस्त असा निघालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर हा गोडसुद्धा काढून घेऊया. थोडासा निघत नसेल तर याला चाकूच्या मदतीने कॉर्नर त्याचे थोडेसे ढिले करून घ्यायचे आणि मग अशा प्रकारे काढून घ्यायचं. बघू शकता दोन्ही पापड इझिली निघालेले आहे. आणि आता याला आपण आपल्या आवडीनुसार याला कट करून घेऊया. जसे तुम्हाला पीसेस पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे कट करू शकता. तुम्हाला आवडत असेल तर याला लांब करून असं रोल करून ठेवू शकता, पण मी याचे स्क्वेअर पीसेस केलेले आहेत, ठेवायला बरे पडतात आणि खायलाही. तर बघू शकता इतके यम्मी दिसत होते, छान अशी शायनिंग आलेली होती. तर बघू शकता त्याची थिकनेस छान, एकदम जास्त जाडसर पण मी ठेवलेले नाही आहे, म्हणजे वाळायला एकदम सोपे जातात आणि एकदम पातळ पण ठेवलेले नाही आहे. खूप असे यम्मी दिसत आहे, जसं जेलीचं चॉकलेट असते ना त्या प्रकारे. तर हे आंबट वगैरे होतं आणि आता हे मी गोड कापती आहे. गोड जो पापड होता त्याचा शेप मी वीट शेप देते आहे. तर बघू शकता खूप मस्त असे दिसतात, एकदम सुंदर सुगंध असा येत होता. आहा, तर खूपच अशी जबरदस्त रेसिपी आहे, मुलांना खूप आवडेल आणि चटपटीत. वर्षभर टिकणारा म्हणतो पण वर्षभर टिकणं अशक्य आहे, एवढा जबरदस्त लागतो. फक्त यामध्ये साखर जी आहे ना थोडी कमी प्रमाणात टाका, म्हणजे कमी प्रमाणात म्हणजे ते आपल्या आंब्यावर डिपेंड राहते की आंबा किती आंबट आहे किती गोड आहे त्यावर. जास्तच आंबट असेल तर थोडंसं जास्त साखर टाका आणि जास्तच गोड असेल तर कमी साखर टाका. अशाप्रमाणे तुम्ही आपल्या इथे ॲडजस्ट करू शकता. तर नक्की करून बघा, खूप सुंदर अशी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा आणि कोणाला गरज असेल या व्हिडिओची तर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि मस्त मस्त अशा रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.